पायामध्ये डिफॉर्मिटी झाली आहे, म्हणजे पाय वाकडा झालाय, त्या स्टेजेसला युजली आपण नी रिप्लेसमेंटचा सल्ला दिला जातो. नमस्ते, मी Doctor Jayant Bhosale, orthopedic and joint replacement surgeon. Total knee replacement म्हणजे गुडघा प्रत्यारोपण ह्या सर्जरीमध्ये आपण एक्झॅक्टली काय करतो हे आपण ह्या मॉडेल थ्रू आज समजून घेऊ शकतो. सो हे मॉडेलमध्ये बघू शकता तुम्ही, वरचं हे मांडीचं हाड आहे ज्याला फिमर म्हणतो आणि हा टिबिया आहे जे पायाची नळी असते. आणि जास्त करून आपल्याला गुडघ्याच्या आतल्या बाजूला दुखणं खूप जास्त झालेलं असतं आणि ज्या वेळेला स्टेज 3 आणि लेट स्टेज 3, स्टेज 4 याला कन्सिस्टंटली मेडिकेशन घेऊन दुखणं कमी होत नाहीये, पायामध्ये डिफॉर्मिटी झाली आहे, म्हणजे पाय वाकडा झालाय, त्या स्टेजेसला युजली आपण नी रिप्लेसमेंटचा सल्ला दिला जातो. नी रिप्लेसमेंटमध्ये पूर्ण गुडघा बदलणं असं हा जो मिसकन्सेप्शन आहे ते तसं न होता एक्झॅक्टली काय केलं जातं तर हे गुडघ्याची वाटी ही बाजूला केली जाते आणि हे जे आपण फिमर बोन बघतोय त्याच्यामध्ये जो खराब झालेला भाग आहे त्याच्यामध्ये 9 mm किंवा एक बारीक कट घेतला जातो, सगळ्या बाजूने 6 कट घेतले जातात इथे. आणि जशी आपण बघू शकतो की ही पायाची नळी आहे त्याच्या वरचा भाग जो खराब झालाय त्याचा बारीक चकती काढली जाते अराउंड 7 to 9 mm. आणि हा जो स्पेस तयार होतोय त्याच्यामध्ये आपल्याला जी आपल्याला नॅचरल गादी खराब झाली आहे त्यामध्ये आपल्याला गादी बसवायसाठी खाली एक प्लेट घातली जाते आणि ही गादी बसवली जाते. आणि अशाच प्रकारे हे वरचा भाग ज्याच्यामध्ये आपण 9 mmचा कट घेऊन हा सरफेस जो आहे त्याला कोटिंग ह्या मेटलने केले जातं. बेसिकली हा ज्या वेळेला गुडघा बसतो आणि ही गादी ज्या वेळेला जाते त्यावेळेला दुखणं 100% निघून जातं. आणि ज्या पेशंट्समध्ये दुखणं असल्यामुळे ज्यांचं मुवमेंट्स रिस्ट्रिक्टेड झाले आहेत, व्यायाम थांबलाय, वजन वाढतंय, कोमॉर्बिडिटीज, डायबिटीज, ब्लड प्रेशर वाढत चाललंय कारण एक्सरसाइजचा अभाव आहे, या सर्जरी नंतर दुखणं गेल्यामुळे बरेचसे पेशंट जे मोटिवेटेड आहेत ते परत बॅक टू एक्सरसाइज जातात, वजन कंट्रोलमध्ये येतं, बरेचसे व्याधी ज्या डायबिटीज, हायपरटेन्शन वगैरे आपण कंट्रोल करू शकतो विथ एक्सरसाइज आणि हॅपी आणि हेल्दी लाईफस्टाईल आपण जगू शकतो. सो Knee Replacement हे जर इंडिकेटेड असेल आणि आपण ह्याच्याबद्दल न घाबरता डिसिजन घेऊ शकता, because it is a very rewarding surgery. Thank you.